आनंदाय नमो नमः. देवदत्ताय नमो नमः. अवधूताय नमो नमः. शादत्ताय नमो नमः. सद्गुरु महाराज की जय. आनंद पाठामधले चौथे अभंग आहे हे. काया नाही माया रूप नाही रेखा, अच्युत आनंद देखा का भजाना. स्वप्नाची या सुखा लुब्धलासी काय, जाग्रत शिपाहे काही नाही. आलाशी कोठोनी पुढे कोठे जाशी, विचार मनाशी का न कळे. बाळगुरु कृपा बापूजीशी झाली, व्रती विरविली आनंद नामी. देवा दत्ता दत्ता, देवा दत्ता दत्ता, देवा दत्ता दत्ता, देवा दत्ता. मायबापू हो, समर्थ बाळगीर महाराज किती तळमळीने प्रेमाने हे गुह्य सांगत आहेत की बाबा रे, माझे आनंद मालक कसे आहेत, त्यांना काया पण नाही व माया पण नाही, त्यांच्या पलीकडे ते आहेत. तर मायबाप हो, ही काया म्हणजेच काय? तर सरळ उत्तर आहे, हे काया म्हणजेच शरीर, तनू म्हणजेच काया होय. आणि ही काया कोणाची देण आहे? तर हे मायेचं देण आहे. कारण ही काया पंचभूतापासून तयार झाली, त्यामध्ये मन बुद्धी चित्त टाकले व ते विराट स्वरूपाच्या भट्टीमधून तयार होऊन निघाले व त्यामध्ये नव्या पदावरची चैतन्य मायेने या जीवाला चेतविलं. अशा प्रकारे हा देह सजीव झाला. यालाच अष्टधा प्रकृती असे म्हणतात. हे सर्व सांगण्याचं कारण हेच होय की आनंद मालक निर्गुण निराकार अगम्य अगोचर, ना चळ ना ढळ, ते असे परात्पर परस्वरूप होय. म्हणून तिथं काया पण नाही आणि या कायेला बनविलेली माया पण नाही. व ते कसे दिसतात? स्वयंप्रकाश ज्योत म्हणजेच स्वयंप्रकाशमय ज्योतिर्मय परात्पर परस्वरूप म्हणजेच आनंद मालक होत. मग त्या प्रकाशाला रंग पण नाही आणि रूप पण नाही, म्हणून ते कसे आहेत? निर्मळ निश्चळ पवित्र शुद्धाचे शुद्ध असे अच्युत आनंद मालक आहेत. मग मायबाप हो, ज्याला आपण पाहू शकत नाही, कारण त्यांना रूप नाही, रंग नाही, आकार नाही, उकार नाही, चढ नाही, ढळ नाही, उदय नाही, अस्त नाही, <clears throat> आदी नाही, अंत नाही, असे निर्गुण परात्पर परस्वरूप ज्या स्वरूपाचं वर्णन करताच येत नाही, फक्त आणि फक्त त्या परात्पर परस्वरूपाला पाहतच राहतो, कारण ते परस्वरूप म्हणजेच आनंद होय मायबाप हो. हा जीव त्या आनंदाला ओळखतो तेव्हा त्याची वाचा खुंटते, त्याला काय वर्णन करावे, कोणते शब्द उच्चारावे, कारण या जीवाने काहीही शब्दांनी वर्णन केलं तरी ते अपुरेच आहे. म्हणून या जीवाची वाचा मौन होते व तेथे प्रेम वाचा जी अंतःकरणाद्वारे बोलली जाते, त्या प्रेमाने प्रेम हा जीव प्रेमाने हा जीव सद्गदित रोम हर्षित होऊन जातो व तो पाहतच राहतो, पाहतच राहतो व तो त्या आनंदात आनंदाच्या ज्योतीत ही आत्मज्योत विलीन होऊन जाते. असे माझे आनंद मालक ते फक्त त्यांनीच दिलेल्या पंचकाद्वारे भासते. अंतःकरण, मन, बुद्धी, चित्त, अहंकार याच पंचकाद्वारे त्यांचा भास होतो. म्हणून या पंचकाला निर्मळ पवित्र शुद्ध केलं पाहिजे. आणि ते कशाद्वारे शुद्ध होते? तर ते गुरु महाराजांनी तुम्हा आम्हा सर्वांना दिलेल्या गुरुनामामुळे. त्या गुरुनामाला आपण बसता उठता खाता पिता देता घेता वदता सदा सर्वदा स्मरण करावे व तेही आपल्या चंचल मनाद्वारे. या मनाला नामाचा बोध करून या मनाच्या हाती गुरुनाम माळ द्यावी व ती सतत निरंतर परत परत सेवत राहावी, जेणेकरून आपले मन, अंतःकरण, बुद्धी, चित्त, अहंकार हे शुद्ध होतात व त्याद्वारे हृदय मंदिर शुद्ध होते व त्या हृदय मंदिरी गुरु महाराज स्वयंप्रकाश ज्योत प्रकट होते. म्हणून बाळगीर महाराज म्हणतात, नुसतेच पाहणे म्हणजेच सगुण पूजा होय. तर आनंद मालक कसे निर्गुण निराकार परात्पर आहेत, म्हणून त्यांना भज अंतकरणाने मनाने बुद्धी एकाग्र चित्त होऊन ठाम विश्वास ठेवून त्यांच्या अंतर्मनात निजध्यास कर, असे बाळगीर महाराज बापूजी पाटील व तुम्हा आम्हा सर्वांना हे सत्य सांगत आहेत मायबाप हो. व पुढे सांगतात, बाबा रे, या स्वप्नातल्या सुखाला तू मोहित होऊ नकोस, कारण स्वप्नातलं आपण कृती जे किंवा चित्र जे पाहतो ते जागृतीमध्ये त्याचं काहीच अस्तित्व राहत नसतं. जसे उदाहरण, स्वप्नात आपण आकाशात उडत आहोत, पण पक्षासोबत गाणं गावत आहोत, पण जेव्हा जागे होतो तर आपण आपल्या अंथरुणात पडलेले असतो. तसेच गुरु महाराज सांगतात, बाबा रे, या अज्ञानाच्या अंधकार डोहामध्ये जीव पडलेला आहे, त्याला ज्ञान प्रकाशाची ओळखच नाही, म्हणून तो स्वप्नातच जगत असतो. जशी की या संसारात की जन्म घेते वेळेस एकटाच आला, पण इथं आल्यावर त्याला माय बाप भाऊ बहीण मामा मावशी आत्या हे सर्व गणगोत जोडले गेले व या सर्वांना तो आपले समजून जीवन जगतो. पण कुठंपर्यंत? जोपर्यंत एकमेकांचे देणं घेणं व्यवहार चालतो तोपर्यंत. म्हणजेच तुमचं शरीर चांगलं असेपर्यंत, वयोमानानुसार शरीर थकलं, आता तुम्ही त्यांना काही देऊ शकत नाही, तर ते आता आपल्याला काय कोण देणार आहे त्याच्याकडे जातात व ते तुम्हाला विसरतात, जेणेकरून तुम्ही एकटे पडता व त्यावेळी आठवण काढता, एवढ्या मोठ्या आयुष्यात मी सर्वांसाठी एवढं ऐश्वर, एवढं प्रॉपर्टी कमवून ठेवली आणि तेच आता मला तुम्हाला काही कळत नाही म्हणून असे म्हणत आहेत. व हेच चिंतन करता करता काळ उशाला येऊन बसतो व तो तुम्हाला घेऊन जातो. आता जाते वेळेस पण एकटेच. पण मायबाप हो, या आयुष्यात आपण प्रपंच चालवण्यासाठी नाना पाप, नाना दुःख, नाना लोकांना नाना प्रकारे त्रास देऊन ही संपत्ती, हे ऐश्वर कमावलेलं असतं, ते तर सोबत येत नाही. पण या पापा पुण्याचा आपल्याला हिशोब द्यावा लागतो. म्हणून गुरु महाराज सांगतात, या स्वप्नामध्ये जगू नकोस, जागे हो, कारण हे स्वप्न तुला पुन्हा लक्ष 84च्या खाईत लोटणारे आहे. म्हणून सावध होऊन पहा, हे सर्व मिथ्या होय, खोटं होय. मग तू कोण आहेस, तू कोठून आलास, तुला इथं काय करायचंय व तुला परत कोठे जायचे आहे, हे सर्व तुझ्या अंतरी जे मन आहे त्या हे सर्व प्रश्न त्या त्या मनाला विचार, असे गुरु महाराज सांगतात. कारण हे जोपर्यंत तुला मनाला हे सत्य उमगणार नाही तोपर्यंत तुझा मन पर्यंत तुझ्या मनाला हे सत्य उमगणार नाही तोपर्यंत तुझं मन चंचल राहील, कारण त्याला कोठेच जायचे आहे हेच माहीत नाही. मग ते कोठे इकडे तिकडे सैरा वैरा पळ सुटते. म्हणून आपल्या मनालाच समजावून सांग व त्यालाच पुढची कृती <clears throat> करण्यास सांग. मग पुढची कृती कोणती, मला यातून सोडविणार कोण, कारण हे जंजाळच आहे का काय आहे मलाच ठाऊक नाही. म्हणून यातून मार्ग दाखवणारे गुरु महाराजाजवळ जा, त्यांना विनंती कर, ते तुला अनुग्रह देऊन म्हणजेच अंगीकार करतील व आपल्या जवळील अनमोल ठेव गुरुनाम स्वरूपाची ठेव ते तुला देतील व त्याचं तू नित्य सांभाळ कर. त्यामुळे तुझे भवबंध तुटतील व मायेच्या या प्रपंचाच्या पाशातून मुक्त होशील. त्यामुळे तुला जाणीव होईल की मी कोण, मी आत्मस्वरूप, मी कोठला, मी निरालंबीचा आनंद मालकांचा अंश असा आत्मस्वरूप. मला इथं काय करायचं, मला माझ्या गुरुने दिलेलं कार्य सदा सर्वदा निरंतर करत राहायचे आहे.
भाषे करून अंतवेळी मला परत माझ्या मूळ गावी गुरु महाराज मला घेऊन जातील असे बाळगीर महाराज सांगत आहेत. मायबाप हो, बापूजी पाटलांना, तुम्हा आम्हा सर्वांना आता गगनामध्ये सुद्धा आनंद मावेना असा आनंद प्राप्त झाला मायबाप हो. व त्या आनंदाच्या डोही आनंदाची तरंग बनून राहू. पण हे सर्व कशाने प्राप्त होईल तर ते गुरुसेवेमुळे. आपण आहेर निशी निशी दिनी सतत निरंतर गुरु महाराजांची सेवा करीत राहिलो तरच मायबाप हो आपली व्रती म्हणजेच आपलं चित्त गुरु माऊलींच्या चरणावर विसावले जाते, जेणेकरून गुरु महाराज आपणाला सर्वांना आनंदधामी घेऊन जातात व तो आत्मस्वरूप त्या परात्पर स्वरूपामध्ये विलीन होऊन जातो. अशा प्रकारे बाळगीर महाराजांनी बापूजी पाटील तुम्ही आम्ही आपण सर्वांना हे गुप्त ज्ञान सांगितले आहे मायबाप हो. जर हे सर्व सांगता सांगता माझ्या वाणीतून काही चूक झाली असेल, झालीच आहे, तर ती चूक माझी मला परत करा व त्या चुकीचा बोध उपदेश मला करा, अशी मी सर्व परज्ञानी साधू संत मायबापांच्या चरणी लीन नतमस्तक होऊन विनंती करतो. आनंद दत्त मालकांच्या चरणी नतमस्तक होतो व मी अज्ञान पामर जीव आहे, समर्थांची रचना आहे, तिथं मी असमर्थ काय वर्णन करू शकतो. ही तर गुरु माऊलींचीच कृपा होय. माझी मुख व गुरु माऊलींची वाणी आहे, ती आपण सर्वांनी गोड करून घ्यावी. हीच सर्व मायबाप साधू संतांच्या चरणी नम्र होऊन विनंती करतो व झालेली सेवा सद्गुरू माऊलींच्या चरणी अर्पण करतो व वाणीला विराम देतो. चूक भूल क्षमस्व असावी मायबाप हो. आणि सर्वांना आनंद देवदत्त, आनंद देवदत्त, आनंद देवदत्त. सद्गुरु महाराज की जय. अत्रि ऋषी अनुसया माई की जय. आनंद अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त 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 दत्त. समर्थ बाळगीर महाराज की जय. गुरुवर्य गंगागिर महाराज की जय. गुरुदेव श्री दत्तगिरी महाराज की जय. आनंद देवदत्त, आनंद देवदत्त.